सरकारी शाळांच्या दुरवस्थेविरोधात आम आदमी पार्टीचा एल्गार, झोपा काढा आंदोलनाने प्रशासनाला धक्का. शाळांमध्ये स्वच्छ पाणी, शौचालय, सुरक्षित इमारतींचा गंभीर अभाव. झोपलेल्या प्रशासनाला जागवण्यासाठी आम आदमी पार्टीचा लोकशाही मार्गाने एल्गार. धाराशिव जिल्ह्यातील सरकारी शाळांच्या दुरवस्थेविरोधात आम आदमी पार्टीने आज 21 ऑगस्टला धाराशिव नगरपालिकेच्या मुख्याधिकारी दालनासमोर झोपा काढा हे प्रतिकात्मक आंदोलन केले. घोषणाबाजीसह करण्यात आलेल्या या आंदोलनातून जिल्ह्यातील शाळांमधील भौतिक सुविधांचा तीव्र अभाव अधोरेखित करण्यात आला. धाराशिव जिल्ह्यात मोठा उद्योग व अनुकूल बाजारपेठ नसतानाही तरुण शिक्षणाच्या जोरावर यश संपादन करत आहेत. त्यामुळे जिल्ह्याच्या प्रगतीचा मार्ग शिक्षणातूनच सुकर होतो, हे सर्वश्रुत असतानाही शासन, जिल्हा प्रशासन व नगरपरिषदेकडून शाळांच्या मूलभूत गरजांकडे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. आम आदमी पार्टीच्या पाहणीत नगरपरिषद शाळांमध्ये स्वच्छ शौचालय, पिण्याचे पाणी, सुरक्षित इमारती, खेळाचे मैदान, स्वच्छ परिसर यांचा गंभीर अभाव आढळला. त्याविरोधात झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी शांततामय व लोकशाही मार्गाने आंदोलन करत निवेदन सादर करण्यात आले. या आंदोलनावेळी जिल्हाध्यक्ष राहुल माकोडे, सचिव मेहबूब शेख, उपाध्यक्ष तानाजी पिंपळे, राजपाल देशमुख, श्रीकांत भुतेकर, संजय दनाने, मुक्तार शेख, बिलाल रजवी, अंकुश चौगुले, शहाजी पवार, उस्मान शेख, चांद शेख, गणेश काजळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.